छत्रपती संभाजीनगर शहरात पतसंस्था आणि सहकारी बँकांच्या ठेवीदारांचे धरणं आंदोलन सुरू होतं. यावेळी आंदोलक आक्रमक होत पोलीस आयुक्तालयात घुसले. त्यामुळे पोलिसांना अश्रुधुरांचा वापर करावा लागला. संपूर्ण ठेवीदार विभागीय आयुक्तालयासमोर जमले होते. खासदार इम्तियाज जलील हे या आंदोलनाला पाठिंबा देत आंदोलनात सामील झाले.
एक आज जे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जे जे आंदोलन होतं ते नऊ पतसंस्था आणि सहकारी बँकाचं होतं. कोट्यवधी रुपये कोट्यवधी रुपये हे पतसंस्थांनी आणि बँकांनी त्यांचे घेऊन फरार झालेले आहे. मग जे नियम आदर्शच्या डायरेक्टर्स आणि चेअरमॅनवर आहे, मग दुसरे डायरेक्टर्स आणि चेअरमॅन खूप मोठे आहे, पैशाने खूप ताकदवर आहे, मग त्यांना का अरेस्ट करण्यात येत नाही? मलकापूरचे, अजंठाचे, देवाईचे, ज्ञानोबाचे, यशस्वीचे, हा? कृष्णाचे काय आहे साहेब की पैशामध्ये खूप ताकद आहे आणि हे सगळे लोक किती गरीब आहे. म्हणजे नाईन्टी फाईव्ह इयर्सची एक महिला आहे, एक महिलाचे चार लाख रुपये आज रस्त्यावरती भीक मागत आहे. आज सहा आठ महिने झाले गिरीश महाजन आणि दिलीप वळसे पाटील दोघांनी रस्त्यावर येऊन हे सगळ्यांना आश्वासन दिले होते की रस्त्यावर आश्वास आश्वासन दिले होते की दीड महिन्यामध्ये आम्ही तुमचे पैसे परत करू. मग उल्लू बनवते का तुम्ही? तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही रात्री तीन वाजता परिपत्रक काढू शकतो. मग हे लाखोंच्या संख्येने जे ठेवीदार आहे यांच्या बाबतीत तुम्ही सांगा, तुम्ही लेखी आश्वासन द्या, लेखी आश्वासन द्या आम्हाला की एक महिन्यामध्ये तुम्ही देणार आहे करके. एक मिनिट आम्ही इथे थांबणार नाही. सगळ्या लोकांना बाहेर घेऊन जाण्याची जबाबदारी माझी असणार. उल्लू बनवता तुम्ही गोरगरीब लोकांचे. ती महिला जी आली होती नाईन्टी फाईव्ह इयर्सची, फक्त साठ हजार रुपये आहे तिचे, साठ हजार रुपये. तिची आई असेल, कुणाची आई असेल ते किती पोलीसवाल्यांचे पैसे, आर्मीचे एट्टी पर्सेंट जे लोक देशाच्या आपल्या संरक्षणासाठी गेले होते त्या लोकांना फसवले. कोण जबाबदार आहे त्याचा? आणि कोणी का बोलत नाही? आसू गॅस सोडण्याचं काय कारण होतं? मी सगळ्यांना सांगितलं होतं, माईक मध्ये सांगितलं होतं की आपण कुठल्याही प्रकारचा हल्ला गुल्ला करायचा नाही आहे.
डिव्हिजनल कमिशनर एसी ऑफिस मध्ये बसणार आणि हे लोक आपल्या हक्काचा कष्टाचा पैसा घेण्यासाठी रस्त्यावर उन्हावर उन्हामध्ये बसणार. हे लोकशाही आहे का तुमचा गुंडागिरी सुरू आहे? पोलिसांचा वापर कशाला करतो तुम्ही महिलांवर? लाठीचार्ज कशाला केला तुम्ही? महिलांना चुमके घेत होते.
मारत होते, केस वाढले केस.
आम्ही कितीही पोलिसांसमोर एकच उपाय आहे, त्यांनी लाठीचार्ज करा, आसू गॅस सोडा, इथे अँब्युलन्स आणा आणि सगळ्यांना तुम्ही जेलमध्ये पाठवा किंवा हॉस्पिटलमध्ये पाठवा. जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात, मी स्पष्टपणे बोललो होतो, विभागीय आयुक्त साहेबांनी पोलीस कमिशनरांना इथे बोलवा, डीडीआर ऑफिसच्या अधिकाऱ्यांना इथे बोलवा. काय येत नाही? स्क्रीनवर बसून आपल्याला सगळं हे बघायचे आहे. कोणी आदेश दिला होता हे महिलांवर लाठीचार्ज करण्याचा, आसू गॅस सोडण्याचा कोणी अधिकार दिला होता हे महिलांवर? उभे राहून त्यांनी सगळ्यांच्या समोर आश्वासन दिले होते की जे राहिलेले आहेत त्यांना आम्ही अरेस्ट करू आठ दिवसाच्या आत. काय अरेस्ट करत नाही? पैसे तुम्हाला बी पण मिळाले का? हे मंत्र्यांनी पण पैसे खाल्ले का? त्यांनी सांगितलं होतं की दीड महिन्यामध्ये तुमच्या पैशाची प्रक्रिया सुरू आहे, सो आम्ही सु-, द्यायला सुरू करू. प्रॉपर्टी आहे, घ्या ना तुमच्या नावाने. मोठे मोठे अधिकारी इकडचे आहे, मोठे मोठे नेते आहे ना, एक एक प्रॉपर्टी घ्या ना तुम्ही विकत, द्या पैसे लोकांचे. काय क-, कशा प्रकारची हे एक एक लोकांचे हे बघा तुम्ही काय आहे. हा? शेतीमध्ये काम करणारे कामगार कधी रस्त्यावर उतरले नाही, कशी कधी वेळ आली नाही होती. मला, मला कोणी बोलले नाही. त्यांनी बहुतेक तिथून ऑर्डर दिले असेल की त्यांना ठोकून काढा आणि आत येऊ देऊ नका.
नाही, आम्हाला लेखी पाहिजे आता.